आणि जास्तीत जास्त लवकरात लवकर Solapur ची रखडलेली कामं करण्याचा माझा मनापासून प्रयत्न असणार आहे. आमचाही ठाम विश्वास आहे, ह्या वर्षी Solapur महानगरपालिकेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा झेंडा फडकणार म्हणजे फडकणार.
या बातमीचे प्रायोजक किमया ग्रुप, Solapur आत साकारतोय शानदार असा किमया स्वप्नसृष्टी प्रकल्प, जुळे Solapur, Solapur.
आता एकंदर हे बघा, एकंदर हा मी तेच सांगतोय आता. एकंदर जसं तुम्ही मगाशी मला विचारल्याप्रमाणे मी बारा पंधरा Solapur शहराच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचे प्रश्न असणार आहे. समजा मग तो रोजगारचा असेल, पाण्याचा असेल, Solapur मध्ये काय काय समस्या सोडवल्यानंतर उद्भवणारे प्रश्न असतील, रस्त्याचा असेल, कचऱ्याची विल्हेवाट लावायची असेल, Solapur महानगरपालिकेमध्ये आमच्या सर्व मागासवर्गीय कामगाराच्या बाबतीतला प्रश्न असेल, दोनशे एकोणपन्नास काम रोजंदारी कामगार आहेत, गेली पंधरा ते वीस वर्षापासून काम करतात, त्यांची सुनावणी ही माझ्याकडं माझ्या दालनामध्ये लावली होती. आता मी सर्वप्रथम गेल्यानंतर मुंबईला आता महानगरपालिकेची मला वाटतं दोन तारीखला ह्या सगळ्या मतदान झाल्यानंतर आचारसंहिता पण उठेल, त्यावेळेस Solapur च्या प्रमुख म्हणजे आता Solapur चा डीपी पण आपल्याला जे प्रमुख प्रमुख प्रश्न आहेत, पाण्याचा प्रश्न असेल, डीपीचा प्रश्न असेल, आरोग्याचा प्रश्न असेल, ड्रेनेजचा प्रश्न असेल, रस्त्याचा प्रश्न असेल, Solapur शहराला वीज पण कशा पद्धतीने जास्तीत जास्त देता येईल, हे सगळे प्रश्न मी माझ्या दालनामध्ये त्या त्या खात्याचे सेक्रेटरी असतील, त्या त्या खात्याचे अधिकारी असतील, आपल्या इथले समजा कलेक्टरांना बोलवलं जाईल, महानगरपालिकेच्या आयुक्तांना बोलवलं जाईल, ह्या सर्व पदाधिकाऱ्यांची सुनावणी, त्याला आपण हेअरिंग म्हणतो, ती त्या माध्यमातून मी ह्या आठवड्यामध्ये लावणार. ती झाल्यानंतर साधारणतः एक पंधरा दिवसांनी मी पुन्हा परत Solapur या ठिकाणी येणार आहे. जी कामं मी प्रशासनाकडनं आपल्याला खऱ्या अर्थाने करून घ्यायची त्या संदर्भात तुमच्या समोरही ती सर्व माहिती दिली जाईल आणि जास्तीत जास्त लवकरात लवकर Solapur ची रखडलेली कामं करण्याचा माझा मनापासून प्रयत्न असणार आहे. तुम्हालाही माझी विनंती असणार आहे, Solapur च्या शहरामध्ये शहरामध्ये विकासामध्ये आमच्या सर्व मीडियाचे पत्रकार असतील, आमचे बंधू असतील, तुम्ही आम्हाला सहकार्य करा, एवढीच विनंती या ठिकाणी करतो. त्याचं कारण काय आहे की आज दोन तीन दिवसामध्ये फिरत असताना आहे ना, सर्वात जास्त प्रत्येक समाजाच्या घटकांना आमच्याकडनं किंवा आदरणीय दादाकडनं निधी दिला गेलेला आहे. अजून जो राहिलेला निधी आहे, खरं बघितलं तर आता दोन अडीच महिन्यांनी निवडणूक आहेत, लोकांनाही आशा आहे की अजितदादाच्या कामाची पद्धत सर्वांना माहिती आहे, ते एकदा बोलले तर तसं करून दाखवणार आहे आणि निधी द्यायचा हा त्यांच्या हातात आहे. त्यामुळं मला असं वाटतंय की जे नाही, आता माझ्याकडे तर एक सांगतो मी, सोलापूरची जबाबदारी आहे, मी सर्वांना घेऊन सोबत काम करणार आहे. जे आहेत त्यांना घेऊन काम करणार आहे, जे उद्या येणार आहेत तेही आमच्या सोबत असणार आहे. सर्वांना घेऊन एकदम मजबूतीपणे काम करणार आहे. आणि माझा परत एकदा तुम्हाला सांगतोय, आम्ही जो आकडा, आम्ही जी फिगर, मॅजिक फिगर काढलेली आहे ती शंभर आणि शंभर टक्के पार होणार. आता बघा, एक माझा तीन दिवसाचा जो दौरा होता, प्राथमिक दौरा असा होता की शहराची जडणघडण कशा पद्धतीने झालेली, ह्या शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून काय कामं करता येतील, ह्या शहरामध्ये ज्या पक्षाचे वर्चस्व मागच्या टायमाला होतं, ज्या पक्षांनी ह्या शहराची सत्ता उपभोगली होती, खऱ्या अर्थाने Solapur शहरासाठी त्यांनी काय काम केलं किंवा केलं नाही आणि आम्हाला काय काम करायचं ह्यासाठी हा तीन दिवसाचा दौरा होता. एक लक्षात ठेवा, पालकमंत्री जे बोलले ते त्यांचं स्वतःचं वैयक्तिक मत असेल. राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आहेत, ते राज्याचे अर्थमंत्री आहेत, त्यामुळे कुणाला किती निधी द्यायचा हे त्यांच्या पण हातात आहे ना. नाही, आता काल मी दौरा केला राजा, काल दौरा करत असताना मला काय काय जणांची निवेदन आलेली आहेत, काही नगरसेवक आहेत. मग असं काही नाही की भारतीय जनता पार्टीच्या काही कार्यकर्त्यांनी पण आमची ही विकास कामं आहेत, त्या विकास कामासाठी निधी नाहीये. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आहेत, काँग्रेसचे आहेत, एम I एमचे आहेत, ह्या सर्व पक्षाच्या प्रमुख पदाधिकारी असतील, तिथला कार्यकर्ता असेल. एक साधं उदाहरण असेल की बाबा समजा मी वार्ड क्रमांक आठ मध्ये गेलो, आठ मध्ये गेल्यानंतर तिथं समजा एक दर्गा आहे, त्या दर्गेला निधी नाही, कब्रस्तानला निधी नाही, असे काही काही समाजाचे प्रश्न आहेत ना. तसं बघितलं तर संपूर्ण महारा Maharashtra मध्ये बावीस महानगरपालिकेमध्ये प्रशासक जवळजवळ आठ ते नऊ वर्षे इलेक्शन झालेल्याच नाही. प्रशासकाच्या वतीने जेवढी विकास कामं कस कसं असतं माहिती का, प्रशासकीय काम करणं आणि स्थानिक नागरिकांनी काम करणं फरक असतो. उद्या आनंद चंदन शिवेच्या मतदारसंघामध्ये नगरसेवक म्हणून त्यांनी गेली तीन टर्म काढलेली, त्याला तिथली अडचण माहिती आहे ना, अधिकाऱ्याला काय माहिती राहणार आहे? अधिकारी जनरल बॉडी असणार, त्याच्यामध्ये विषय मांडणार, ते बी त्या अधिकाऱ्यांनी त्या ग्राउंडवर जाऊन बघितल्यानंतर त्याला तिथली अडचण माहिती पडणार. तसं बघितलं तर आज सात आठ वर्ष निवडणुका झालेल्या नाहीत. नागरिकांच्या दृष्टिकोनातनं जसा विकास व्हायला पाहिजे तसा झालाय का? आज तुम्ही पत्रकार बंधू म्हणून मला एवढं सांगा, तुम्ही शेवटी लोकशाहीमध्ये चौथा पिलर म्हणून काम करत असता, जे सत्य परिस्थिती असते ते दाखवण्याचं नागरिकाला तुमचं काम आहे. असं तुम्ही मला सांगा ना की बाबा महानगरपालिकेमध्ये आठ वर्ष प्रशासक बसल्यानंतर महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी, आयुक्तांनी तिथल्या नागरिकाच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी असा कधी प्रयत्न केलाय का? तो फरक आहे साहेब, तो फरक असा आहे की त्या त्या प्रभागामध्ये ते ते जे कार्यकर्ते असतील, त्या पक्षाचे कार्यकर्ते असतील, त्या पक्षाचे नगरसेवक असतील, कुठल्याही पक्षाचे, मग त्या लोकांनी ज्या टायमाला कमिशनर किंवा आयुक्ताला एखादी तक्रार केली तरच त्याच्यावर बोललं जाणार आहे.
तीन दिवसाच्या दौऱ्यामध्ये प्रामुख्याने सर्व समाजाची जे मंदिरं, धर्मस्थळ असतील त्या सर्व धर्मस्थळाला च्या गाठीभेटी घेतल्या. तिथील जे ट्रस्टी असतील त्या ट्रस्टींच्या काही मागण्या होत्या, त्या मागण्यासंदर्भात त्यांच्याशी बोलणे वगैरे केलेले. आणि उद्या होणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या माध्यमातून एकशे दोन प्रभागामध्ये म्हणजे सव्वीस प्रभागामध्ये मी स्वतः तीन दिवस माझ्यासोबत जिल्हाध्यक्ष जिल्हाध्यक्ष होते, कार्याध्यक्ष होते, नगरसेवक लोक होते, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या महिला अध्यक्ष होत्या, सर्वच पदाधिकारी आम्ही प्रत्येक वॉर्डमध्ये किंवा प्रत्येक प्रभागामध्ये प्रत्यक्षात त्या ठिकाणची पाहणी केली. पाहणी करत असताना की महानगरपालिकेच्या वतीने त्यांना दिल्या गेल्या जाणाऱ्या सगळ्या सुविधा, तिथल्या अडीअडचणी काय असं त्या तिथल्या नागरिकांकडनं जाणून घेण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आज सकाळीच माजी उपमहापौर बादशाह आप्पाशा म्हेत्रे आणि काल प्रामुख्याने पिंपरी Solapur जिल्ह्यातील सर्व जवळ चाळीस ते पंचेचाळीस वकील लोकांनी पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे.
अप्पाशा
प्रामुख्याने दोन ते तीन दिवसामध्ये विविध संघटनेचे पदाधिकारी असतील, विविध जा विविध जातीतील प्रमुख पदाधिकारी असतील, त्यांनीही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. सुरुवातीला ज्यावेळेस मी हा दौरा चालू केला त्यावेळेस मी तुमच्यासोबतही खऱ्या अर्थाने चर्चा केली होती आणि त्यावेळेस मी असं म्हणलं होतं की अबकी बार पंच्याहत्तर पार. माझा ठाम विश्वास आहे, गेली तीन दिवसापासून मी सर्व प्रभागामध्ये आदरणीय अजितदादा पवार असतील, सुनीलजी तटकरे असतील, प्रफुल्लभाई पटेल असतील आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची काय भूमिका असेल आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला तुम्ही का मतं द्यायची हे सगळे कारणं मी तिथल्या लोकांना समजावून सांगितलेले आहेत. आणि मी तीन दिवसापासून फिरतोय तर माझ्यासोबत सर्व नगरसेवक आहेत, पदाधिकारी आहेत, महिला वर्ग आहे, विविध जातीची लोक आहेत. पण माझा आज या ठिकाणी ठाम विश्वास आहे, आम्ही जी घोषणा केलेली ती घोषणा आम्ही शंभर टक्के पार पाडू. एकदम टॉपचे तसे म्हणता येणार नाही, सगळेच टॉपचे प्रश्न आहे, पण त्यातल्या त्यात मी तुम्हाला महत्त्वाचा मुद्दा सांगतो. पाण्याचा प्रश्न असेल, कामगारांचा, तरुण वर्गांचा, तरुण युवकांना Solapur शहरामध्ये नोकऱ्या नाही आहेत. आता मी काल माझ्या सहकार्यासोबत फिरत असताना सात आठ ठिकाणी गेलो होतो. खरं बघितलं तर त्यांच्या मुलांनी इंजिनिअरिंग केलेलं आहे, कोण डॉक्टर झालेले, कोण वकील झालेले, पण Solapur मध्ये शिक्षण घेतलं, Solapur मध्ये डिग्र्या घेतल्या, ह्या ठिकाणी त्यांना नोकरी न मिळता माझ्या इथं पिंपरी चिंचवडला हिंजवडी या ठिकाणी ते लोक काम करतात. म्हणजे ते काम करत असताना स्वतःचं घर नाहीये, बॅचलर म्हणून त्या ठिकाणी राहतात. वास्तविक बघितलं तर इतक्या वर्षामध्ये सोलापूरमध्ये बेरोजगारांसारखा जो प्रश्न असेल तो प्रश्न सुटला पाहिजे होता. उद्या I T park झालं पाहिजे होतं, I T hub झालं पाहिजे होतं, इंडस्ट्रीज आली पाहिजे होती, कारखान्यामध्ये त्यांना लोकांना नोकरी भेटली, असे बरेच प्रश्न आहेत. प्रामुख्याने जसं तुम्ही म्हणता ते दोनच प्रश्न नाही आहेत. शहराच्या दृष्टिकोनाने जर बघितलं तर पिंपरी Solapur महानगरपालिकेमध्ये कर्मचाऱ्यांचे प्रश्न आहेत. कर्मचारी मागासवर्गीय कर्मचाऱ्यांना प्रमोशन दिले गेले नाहीये. असे कित्येक प्रश्न आहेत की जे आपल्याला सोडवायचे आहेत. नाही नाही, एक लक्षात ठेवा, मी राहायला पिंपरी चिंचवडला, माझा आजोळ Solapur, माझं जन्मगाव मोहोळ. खरं बघितलं तर राज्याचे उपमुख्यमंत्रीपद मुख्यमंत्री आदरणीय दादांनी मला सोलापूरची जबाबदारी उप किंवा सहसंपर्क मंत्री म्हणून माझी निवड केलेली. ही निवड त्यांनी करत असताना मी त्यांना आवर्जून सांगितलेलं आहे की मला माहिती Solapur शहराची काय तळमळ आहे, Solapur शहरामध्ये काय कामं करायची आहेत, Solapur शहरामध्ये नेमका कुठल्या पद्धतीने विकास व्हायला पाहिजे. त्या दृष्टिकोनातनं आज आम्ही जर महानगरपालिकेची जी निवडणूक लढतोय, ह्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला जर बहुमत मिळालं तर हे बाकीचे तुम्ही जे आता दोन तीन प्रश्न विचारलेले ते प्रश्न मार्गी लागतील का? प्रत्यक्षात Solapur शहरामध्ये आज मी काम करत असताना माझ्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा प्रत्येक कार्यकर्ता मला माहिती तो माझ्यासाठी किंवा पक्षासाठी तळमळी तळमळीने फिरतोय आणि पक्षवाढीसाठी त्यांनी लोक प्रामुख्याने प्रामुख्याने काम करतात. त्या कामाच्या जोरावरती उद्या इलेक्शनच्या निवडणुकीनंतर जे काय पद लागले किंवा जे पद द्यायचे असतील, एखादं महामंडळ द्यायचं असेल, मंत्रिपद द्यायचं असेल, त्याचा विचार नक्कीच पक्षाच्या वतीने केला जाईल. लोकांसमोर आतापर्यंत Solapur शहराचा झालेला विकास, Solapur शहरामध्ये ज्या पद्धतीने विकास व्हायला पाहिजे त्या पद्धतीने विकास झालेला नाही. त्यामध्ये मग Solapur महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांचा प्रश्न असेल, पाण्याच्या टंचाईचा प्रश्न असेल, रोजगारांचा प्रश्न असेल, कचऱ्याची विल्हेवाट लावण्याचा प्रश्न असेल, असे असंख्य प्रश्न आहेत जेणेकरून की माझ्या दृष्टिकोनातून आतापर्यंत या Solapur शहरामध्ये व्हायला पाहिजे होते. त्या प्रश्नाचाच मुद्द्यावरती आम्ही येणारी महानगरपालिकेची निवडणूक पक्षाच्या स्वबळावर लढणार आहोत.
साहेब, तुम्ही परवा दिवशी
त्यांच्यामध्ये कालच मी बनसोडे म्हणून एक एम I एमची नगरसेविका आहे, नूतन बनसोडे, पूनम बनसोडे, मी काल त्यांच्या स्वतः घरी गेलो होतो. त्यांनीच आम्हाला जेवणाचं आमंत्रण केलं होतं. मी माझ्यासोबत पक्षाचे सर्व पदाधिकारी त्या ठिकाणी उपस्थित होते. तौफिकभाई तर ह्या ठिकाणी उपस्थितच आहे. आणि मी काल तुम्हाला बोलत असताना असं सांगितलं होतं की एम I एमचे जे नगरसेवक आलेले आहेत त्यातले तीन नगरसेवक उरलेले आहेत आणि ते तिन्ही लोकांसंग आमची चर्चा चालू आहे. माझा विश्वास आहे की तिन्ही लोक जे नगरसेवक नगरसेविका असतील ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करतील.
रॉयल एनफिल्डचे अधिकृत डीलर व एक विश्वसनीय नाव म्हणजे चव्हाण मोटर्स. चव्हाण मोटर्स यांचे royal Enfield showroom Hotgi road, Asara Chowk येथे आपल्या सेवेत रुजू. बुलेट थ्री फिफ्टी व क्लासिक थ्री फिफ्टी हे मॉडेल सर्व रंगांमध्ये हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. आकर्षक फायनान्स योजना. घरी किंवा ऑफिसमध्ये बसून आम्हाला कॉल करा व डोर स्टेप टेस्ट ड्राईव्ह सुविधेचा लाभ घ्या. अधिक माहितीसाठी आमच्या आसरा चौकातील शोरूमला भेट द्या. संपर्क सत्याहत्तर वीस शून्य सहा नव्वद चौऱ्याहत्तर.